तर आता नीट पेपरफुटी प्रकरणाचा तपास हा सीबीआयकडे सोपवण्यात आलाय. सीबीआयचे दोन वरिष्ठ अधिकारी लातूरमध्ये दाखल झाले असून त्यांनी हस्तांतराची प्रक्रिया जी आहे ती आता पूर्ण करण्याचं काम सुरू केलंय. पोलिसांच्या ताब्यात असलेल्या दोन आरोपींना लातूर पोलीस आज न्यायालयामध्ये हजर करणार असून त्यानंतर या दोन्ही आरोपींचा ताबा हा सीबीआय अधिकाऱ्यांकडे देण्यात येणार आहे. दरम्यान दिल्ली येथील फरार आरोपीला सीबीआयनं अटक केल्यानंतर त्याला लातूर इथं घेऊन येतील अशी अपेक्षा वर्तवली गेली, परंतु गंगाधरला न आणताच हे पथक लातूरला दाखल झालंय. तर याबाबत आपण अधिक माहिती जाणून घेऊ आमचे प्रतिनिधी नितीन बनसोडे यांच्याकडून. नितीन, लातूरमधील नीट प्रकरणाबाबत एक मोठी अपडेट समोर येते. सीबीआयकडे तपास जो आहे तो आता देण्यात आलाय.
लातूरमधून दोन शिक्षकांना ज्यावेळी नांदेड एटीएसनं अटक केली होती नीट पेपर फुटी प्रकरणामध्ये, त्यानंतर लातूर पोलिसांना हे प्रकरण वर्ग करण्यात आलं होतं. शिवाजीनगर पोलीस ठाण्यामध्ये चार जणांवरती गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यापैकी दोन शिक्षकांना ताब्यात घेतल्यानंतर त्याच्याकडून तब्बल सहा दिवस कसून चौकशी करण्यात आली आणि त्यानंतर गृह मंत्रालयाला अहवाल पाठवण्यात आला की हे प्रकरण सीबीआयकडे वर्ग करण्यात यावं आणि त्याप्रमाणे सीबीआयकडे हे प्रकरण आता वर्ग झालेलं आहे. आणि काल दुपारनंतर सीबीआयचे दोन अधिकारी हे लातूरात दाखल झालेले आहेत आणि त्यांनी या संपूर्ण प्रकरणाची माहिती आणि चौकशी देखील केलेली आहे. रात्री उशिरा दोन्ही आरोपींची चौकशी देखील त्यांनी केलेली आहे आणि या तिन्ही आरोपींची म्हणजे जलील पठाण, संजय जाधव आणि दिल्लीमध्ये अटकेत असलेला गंगाधर या तिन्ही आरोपींची एकत्र चौकशी करण्याची मागणी सीबीआय सीबीआयच्या हे पथक करणार आहे आणि उद्या ह्या दोघांची पोलीस कोठडी संपणार आहे आणि त्यामुळं आजच हे दोन्ही आरोपींना घेऊन न्यायालयात पोहोचण्याची शक्यता आहे आणि आजच या प्रकरणातील दोन्ही आरोपींना सीबीआयच्या ताब्यात द्यावं पुढील चौकशीसाठी अशी मागणी ते करण्यात आले येणार असल्याची माहिती देखील समोर येते आहे.
जी
आज दुपारपर्यंत किंवा उद्या उद्या सकाळपर्यंत हे पथक जे आहे ते न्यायालयासमोर या दोन्ही आरोपींना हजर करेल आणि त्यांच्या सीबीआय चौकशीची मागणी करेल.
जी अधिक अपडेट घेत राहू. धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.